हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल. तर माझी रेसिपी आहे आज Kheda bhaji. Kheda bhaji एकदम चवळीच्या भाजीसारखी मस्त अशी वाटते आणि टेस्टी वाटते. कांदे असे भन्नाट असे टाकायचे त्याच्यात, तर अशी सुकी bhaji बनवायची. तर बघा रेसिपी. तर मित्रांनो बघा, ही Kheda bhaji आहे. ही आमच्या वाडीतून अशी हिरवी हिरवी एवढी निघली, तर याची मी आता bhaji बनवणार आहे. तर हे बाजारात कमी विकायला येतात, दिसत नाही, आणि हे घरगुती अशी जास्त लागत असते. बघा, ही अशा प्रकारची Kheda bhaji आहे. तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा. रेसिपी बनवू. तर ही Kheda bhaji धुवून टाकली आहे. धुवून टाकली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून टाकली. तर आता मग त्याच्यासाठी कांदा, मिरची आणि हे आलू पण टाकून देऊ. बघा, तेल टाकलं 2 पळ्या आणि आता तेल गरम होऊ देऊ. लाल मिरची कांदा टाकू. तेल गरम झालं, मिरची, मिरच्या झाल्या, कांदे टाकून घेऊ. कांदे लवकर झाले पाहिजे म्हणून हळद सोडू.
कांदे थोडेसे लालसर होऊ देऊन. बघा, अशा प्रकारे कांदे झाले. आपण आलू टाकून देऊ. आणि मीठ आताच नाही टाकायचं, bhaji वगैरे सोडली, अर्धकच्ची bhaji झाली की तेव्हा मीठ सोडणार, कारण की मीठ टाकल्याने भाजीला पाणी सुटते आणि bhaji थोडीशी आसटसर होते. तर बघा, चांगली होऊ द्यायची आलू. आलू पण झाले आहेत. आलू झाली, आता bhaji सोडून देऊ. ही Kheda bhaji चवळीच्या भाजीपेक्षाही खूप छान वाटते. तोच प्रकार आहे, पण याचे पत्ते मोठे राहतात.
अशी मुरू द्यायची भाजी. बघा, कमी कमी होत चालली आहे. याच्यावर झाकण झाकलं की पाणी सोडून देते ही भाजी, तर आपण झाकण झाकणार नाही, हिला अशाच प्रकारे शिजवू. तर अशा प्रकारे अर्धी झाली भाजी. बघा किती सुकी सुकी होऊन राहिली भाजी.